Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पोह्यांपासून अतिशय वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल, पाहिली नसेल, पण जर एकदा केली ना तर नक्कीच आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच कराल. नेहमीचा पोहे उपमा खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, तसंच आपण डोसे किंवा इडली असं काहीच या रेसिपीचं करणार नाही आहेत. अगदी वेगळी रेसिपी आहे, तुम्ही यापूर्वी नक्कीच कधी केली नसेल. तर चला त्यासाठी बघा इथे मी पोहे घेतलेले आहेत. आता आपण जे नेहमीचे पोहे वापरतो ना तेच इथे आपल्याला वापरायचे आहेत. पोहे घेताना ते थोडेसे चाळून घ्या आणि व्यवस्थित असे निसून घ्यायचे आहेत, कारण की शक्यतो पोह्यांमध्ये कचरा वगैरे सुद्धा खूप जास्त असतो. तर बघा इथे मी पोहे छान असे चाळून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये खूप जास्त घाणसुद्धा असते, त्यामुळे पोहे शक्यतो दोन ते तीन पाण्याने छान असे धुवून घ्या. तर इथे बघा दोन ते तीन पाण्याने पोहे धुवून झालेले आहेत आणि पूर्णसुद्धा इथे मी पाणी निथळून घेतलं नाही आहे. थोडंफार पाणी आपल्याला पोह्यामध्ये असंच ठेवायचं आहे, म्हणजे हे पोहे आहेत ना ते अगदी मऊसूत असे भिजले जातील. आता इथे आपण पोह्यांपासून इडली, डोसा किंवा आप्पे किंवा थालीपीठ, वडे असं काहीही बनवत नाही आहे. अगदी वेगळी रेसिपी आहे, तुम्ही यापूर्वी ही रेसिपी कधीच केली नसेल. तर बघा पोहे इथे मी पाच मिनटं भिजत ठेवले होते आणि छान मऊसूत असे आपले हे पोहे भिजत भिजलेले आहेत. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घातलेल्या आहेत. तुम्ही ठेचून घेतल्या तरी चालतील किंवा मग हिरवी मिरचीची पेस्ट वापरली तरीसुद्धा चालणार आहे. एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे बारीक असा कट करून. भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आता यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीनुसार भाज्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. काळी मिरी पावडर घातलेली आहे थोडीशी. काळी मिरी पावडर घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग नाही घातली तरी चालेल. अर्धा चमचा इतपत जिरं घालून घेतलेलं आहे आणि एक ते दीड चमचा इतपत मी दही घातलेलं आहे. दही नसेल तर तुम्ही या जागी लिंबू पिळलं थोडंसं ना तरीसुद्धा चालेल किंवा मग दही किंवा लिंबाचा वापर नाही केला तरीसुद्धा चालणार आहे. फक्त दह्याने किंवा मग लिंबाने या पदार्थाला छान अशी आंबट चव येते, त्यामुळे इथे मी दह्याचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ना ते आपल्याला हाताने छान असं कुस्करून घ्यायचं आहे. आपण याची थालीपीठंसुद्धा करत नाही आहे, रेसिपी खूप वेगळी आहे. तर बघा छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे हातानेच. पाणी एकदमसुद्धा घालायचं नाही आपल्याला, अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आता यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी मी एक चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पिठाऐवजी तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मग बाजरीचं तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल किंवा मग थोडासा रवा घातला तरीसुद्धा चालणार आहे.
तर बघा, बेसन पीठ घातल्यानंतर पुन्हा मी छान असे हे हाताने मिक्स करून घेते. कधी कधी मुलं भाज्या वगैरे खात नाही तर तुम्ही यामध्ये पालक वगैरे सुद्धा बारीक असे चिरून घालू शकता किंवा मग शिमला मिरचीसुद्धा घालू शकता, गाजर किसून घालू शकता, कोबी वगैरे सुद्धा बारीक कट करून घालू शकता. तुमच्या घरात ज्या कोणत्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या तुम्ही ह्या याच्यामध्ये घालू शकता. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे, अजिबातच वेळ वगैरे लागत नाही. तर बघा, बॅटर आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता गॅसवरती एक तवा तापत ठेवलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेलाऐवजी बटर वापरलं, तूप वापरलं तरी चालणार आहे. आता तवा तापलेला आहे. आता यावरती हे बॅटर घालून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे बघा, बॅटर मी दोन चमचे इतपत यावरती घालून घेतलेला आहे आणि हाताने थोडंसं आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. अगदी आपण उत्तप्पा वगैरे खातो ना त्या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. साईडने सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण इथे थोडंसं जास्त तेलाचा वापर केलेला आहे, पण जे नंतरचे उत्तप्पे करणार आहोत ना त्याला अगदी कमीत कमी तेल वापरणार आहोत. आता हा जो उत्तप्पा आहे मी नॉनस्टिकच्या तव्यावरती केलेला आहे, पण जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा नसेल आणि ज्या तव्यावरती तुम्ही चपात्या वगैरे भाजता ना त्या तव्यावरती ही रेसिपी नक्कीच होऊ शकते. तर बघा, एका साईडने दोन ते तीन मिनटासाठी मी खालच्या बाजूने छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत होऊन दिलेला आहे. आता ती बाजू आपण पलटी करून घ्यायची आहे. तर बघा, छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता खालच्या साईडने सुद्धा छान खरपूस असं हो होस्तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. रेसिपी खूप सोपी आहे, करायला अगदी कमीत कमी वेळ लागतो आणि ही रेसिपी ना मुलांच्या डब्यासाठी तुम्ही सुद्धा देऊ शकता किंवा मग नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. अगदी झटपट बनणारी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी आहे. यासोबत तुम्हाला कशा काय खायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते, पण जर नुसतं जरी मुलांना असा तुम्ही पराठा किंवा मग उत्तप्पे करून दिले ना डब्याला तरी मुले अगदी आवडीने खातील. तर बघा, अशाच पद्धतीने आता दुसरासुद्धा आपण जो उत्तप्पा आहे ना तो करून घ्यायचा आहे. एक वाटी पोह्यामध्ये तीन ते चार लोकांचं आरामात पोट भरतं नाश्त्याचं. तर बघा, दुसरासुद्धा इथे मी पराठा जो आहे तो थापून घेते. यामध्ये जर तुम्हाला चीज वगैरे किसून घालायचं असेल ते सुद्धा तुम्ही वरच्या साईडने घालू शकता, म्हणजे मुलं अजून आवडीने हा पदार्थ खातील.
तर बघा छान पातळ असं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. फक्त जास्तसुद्धा पातळ थापायचं नाही, कारण की आपल्याला याचा एक प्रकारचा उत्तप्पा करायचा आहे, त्यामुळे जास्तसुद्धा थापून घेऊ नका. तर बघा छान असं पसरून घेतलेलं आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे, म्हणजे बॅटर जे आहे ते हाताला चिकटणार नाही. आता साईडने अगदी थोडं तेल घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवलं आहे. तर इथे बघा दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढून आपण हा सुद्धा पराठा जो आहे तो पलटी करून घेऊया. अगदी सुरेख असा रंग येतो याला आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होणार आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा केली ना तर मुले अगदीच हट्टाने मागून खातील हा पदार्थ, इतका जास्त चविष्ट होतो. तर बघा खालच्या साईडने सुद्धा छान असं शेकून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही खालच्या बाजूने सुद्धा छान असा रंग आलेला आहे. आता आपला हा सुद्धा उत्तप्पा पराठा तयार झालेला आहे. आता हा पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे पाहू शकता अगदी मऊसूत असे हे पराठे तयार होतात, अजिबातच कडक वगैरे वगैरे राहत नाही आणि थंड झाले ना तरीसुद्धा खायला अगदी अप्रतिम लागतात. टोमॅटो केचपसुद्धा सोबत मुलांना तुम्ही हे देऊ शकता किंवा मग मेयोनीसुद्धा सोबत खाऊ शकता किंवा मग जी आपण डोसे इडलीसाठी चटणी करतो ना हिरवी, त्यासोबतसुद्धा हे पराठे अगदी अप्रतिम लागतात. नक्कीच एकदा ही अगदी सोप्यातली सोपी रेसिपी करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.